आज मराठी भाषा मराठी भाषा अभिजात भाषा म्हणजे काय हेच आपल्यासारख्या लोकांना माहीत नाही. अभिजात भाषा स्वतंत्रता, स्वयंभू आणि ते कुठल्याही कुठल्याही भाषेकडनं उसनं घेतलेलं न भाषा, अशी ही आमची आपल्याला एक बोलतात ना हक्काची ही भाषाला एक जे दर्जा भेटला, अभिजात दर्जा जे भेटले त्याचा खरोखरच आम्ही सर्वप्रथम पी एम मोदी साहेबांचा आम्ही खरोखरच खूप धन्यवाद करतो. त्याच्यानंतर जर कोणाचं श्रेय असेल, हा श्रेय कुठल्याही पक्षाने घेऊ नये, हा फक्त आणि फक्त शिवसेनाचा श्रेय आहे आणि खासदार रवींद्र वायकर साहेबांचा हा खरं श्रेय आहे. ह्याच्यामध्ये कोणीही स्वतःचं हात घालू नये, कारण का हात धुणारे भरपूर लोक येतील असं.
नमस्कार, मी अतुल जैन, Aapla Atul Aapli Batmiमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज महाराष्ट्र खूप आनंद व्यक्त करत आहे. ज्या पद्धतीने दुसरं स्वातंत्र्य मिळालं की काय, याच पद्धतीचा आज आनंदोत्सव महाराष्ट्रभर साजरा होतोय आणि ज्या पद्धतीने आज मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळालेला आहे त्याबद्दल सर्वांना शुभेच्छा. आणि त्याचसोबत आज आपल्यासोबत खासदार रवींद्र वायकर साहेब आहेत, त्यांच्याबरोबर जाणून घेऊया की कशा पद्धतीने आज तुम्ही आनंद व्यक्त करताय, कारण त्यांनी सुद्धा खूप प्रयत्न केले होते की मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला पाहिजे. तर या आपण त्यांच्याशी बोलूया. आज सर्व शिवसेनेच्या या महिला पदाधिकारी आपल्या सोबत आहेत. खासदार रवींद्र वायकर साहेब यांच्या इथे कार्यक्रम होता आणि आज ज्या पद्धतीने मराठी भाषेला राज्यभाषेचा दर्जा मिळाला आहे त्याचा आनंद या ठिकाणी सर्व महिला व्यक्त करत आहेत. आपण त्यांच्या जाणून घेऊया कशा पद्धतीने ते आज हा दिवस साजरा करतायत. काय सांगाल, ज्या पद्धतीने या दिवसाची आपण अनेक वर्ष वाट पाहत होतो, अनेक नेते मंडळी केंद्रात राज्यात काम करत असताना विषय मांडत होते पण त्यांना करता येत नव्हतं, पण आज कुठे ना कुठेतरी दुसरं स्वातंत्र्य मिळालं की काय महाराष्ट्राला असं वाटतंय आणि आज मराठी भाषेला राज्यभाषेचा दर्जा मिळालाय, काय सांगाल?
धन्यवाद. हा खूप मोठा आणि खूप सुंदर असा प्रश्न तुम्ही घेतला तिकडे. खरं तसं बघितलं की हा ऐतिहासिक क्षण आहे आमच्यासाठी, खूप मोठा ना भूतो ना भविष्य असं कधी होईल असं वाटत नव्हतं, पण ज्या गोष्टी घडल्या ते खरोखरच एक स्वप्नच वाटायला लागले. अनेक वर्षापासून मोठमोठे नेत्या लोकांनी ह्याचा पुढाकार घेतला होता, पण त्यांच्या हाताला यश काय आलं नाही. आणि जे खासदार साहेब रवींद्र वायकर साहेब हे खासदारकीच नको म्हणून बसले होते, पण कुठे ना कुठे बोलतात ना देवाची करणी आणि नारळात पाणी, तसा हा योग आहे. त्यांच्या हातूनच कुठल्या गोष्टी घडायच्या असावेत म्हणून गणपती बाप्पांनी त्यांना हे पुढे आणलं आणि खासदारकी निवडूनही आणले.
आणि कित्येक वर्षापासून हा प्रबळ प्रलंबित जो विषय होता, आज खरोखरच एक सणाचा दिवस म्हणून आम्हाला साजरा करावा असं वाटतं. आज खूप आनंदाचा दिवस आहे. हा महाराष्ट्र जर बघितला तर साधू संतांचं भूमी मानलं जातं, शिवछत्रपतींची भूमी मानली जाते आणि जसं जर पाहिलं तर आपल्या ह्या ग्रंथांची भूमी मानली जाते. मराठी अस्मिता, मराठी बाणा आणि मराठी माणसं हे आपुलकीने अस्मिता बाळगणारी ही लोकं आज मराठी भाषा मराठी भाषा अभिजात भाषा म्हणजे काय हेच आपल्यासारख्या लोकांना माहीत नाही. अभिजात भाषा स्वतंत्रता, स्वयंभू आणि ते कुठल्याही कुठल्याही भाषेकडनं उसनं घेतलेलं न भाषा अशी ही आमची आपल्याला एक बोलतात ना हक्काची ही भाषाला एक जे दर्जा भेटला, अभिजात दर्जा जे भेटले त्याचा खरोखरच आम्ही सर्वप्रथम पी एम मोदी साहेबांचा आम्ही खरोखरच खूप धन्यवाद करतो. त्याच्यानंतर जर कोणाचं श्रेय असेल, हा श्रेय कुठल्याही पक्षाने घेऊ नये, हा फक्त आणि फक्त शिवसेनाचा श्रेय आहे आणि खासदार रवींद्र दरे दर रवींद्र वायकर साहेबांचा हा खरं श्रेय आहे. ह्याच्यामध्ये कोणीही स्वतःचं हात घालू नये, कारण का हात धुणारे भरपूर लोक येतील असं. कारण संसदेमध्ये जेव्हा पहिल्यांदा गेले तेव्हा सर्वात पहिल्यांदा जर प्रश्न उचलला तो रवींद्र वायकर साहेबांनी मराठी भाषेचा उचललेला आहे आणि त्या माणसाला खरंच अधिकार आहे. आज भाऊ म्हणून आम्हाला मुख्यमंत्री साहेब आणि तळागाळातला भाऊ म्हणून वायकर साहेब आम्हाला लाभले, त्याचा खरोखरच आम्हाला सार्थ अभिमान आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आपल्यासोबत एक महिला आहेत ज्या बांद्रा प्लॉटमध्ये राहतात. काय सांगा, ज्या पद्धतीने आपण मराठी भाषेवर गर्व करतो, या महाराष्ट्रात राहतो आणि आज मराठी भाषेला एक विशेष दर्जा म्हणजे या महाराष्ट्राची खरी भाषा असं त्याची ओळख मिळालेली आहे, तुमचं काय मत आहे या विषयावर?
जय महाराष्ट्र. मुझे भी अच्छा लगा कि भले मुझे मराठी नहीं आती है, मगर मुझे भी अच्छा लगता है कि मैं भी सीखना चाहती हूँ इन लोगों के साथ में रह के, कि मुझे मुझे भी आगे मौका मिले मराठी बोलने का. बस मैं यही बोलना चाहती हूँ.
ताईंनो काय सांगाल, ज्या पद्धतीने आज आनंद व्यक्त होतोय, खूप चांगला कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेला आहे. खासदार रवींद्र वायकर साहेब होते, त्यांनी प्रयत्न केले होते पण आज यश हाती आलेलं आहे.
आज खरोखरच म्हणजे अतिशय आनंद होतोय असं बोलताना आणि आजचा दिवस ऐतिहासिक आहे आमच्यासाठी आणि आजचा दिवस खूप खास आहे आमच्यासाठी, मराठी माणसांसाठी.
Thank you.
हाँ, मुझे मालूम है, डांस कर रही हो, ये बात बच्चे आ रहे हैं.
दिवाळी, दसरा आणि हा आमचा एक सण दुसरा तिसरा सण आहे. एक दिवाळी, दसरा आणि हा एक मराठी माणसाला दिलेला दर्जा आहे, तिसरा आमचा सण मोठा आहे.
आपल्यासोबत खासदार रवींद्र वायकर साहेब आहेत. त्यांना आज मनात किती आनंद होत असेल हे आपण आज जाणू शकतो, कारण ज्या पद्धतीने या विषयाला धरूनच ते केंद्रात गेले होते की काय असं आपण नक्की सांगू शकतो. कारण का मराठी भाषेला अभिजात दर्शा दर्जा मिळावा यासाठी विधानसभेत आवाज उचलणारे रवींद्र वायकर साहेब आज केंद्रात जाऊन त्यांच्या पदरी यश पडलेलं आहे आणि या ठिकाणी कुठेतरी मोठं यश त्यांना मिळालं, त्यांना शुभेच्छा देतो. साहेब, तुम्ही जो विषय सांगितला होता जेव्हा निवडणुकीच्या आधी, मला आठवतंय तुम्ही मला बोलला होता की अतुल हाच माझा महत्त्वाचा विषय की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला पाहिजे आणि आज तो आपल्या नशिबी पदरी पडलेला आहे. किती आनंद तुम्हाला वाटतोय साहेब?
खूप आनंद झालेला आहे मला आणि महाराष्ट्रातील मराठी जनतेला.
हा खूप खूप आनंद झालेला आहे. हे सांगता येणार नाही किंवा याचं वर्णनही करता येणार नाही. गेली तीन दशक या महाराष्ट्रातले मोठमोठे विद्वान, विधिमंडळ, मंत्री, मुख्यमंत्री हे याच्यावरती प्रयत्न करतात. कारण मी ज्या वेळेला दोन हजार नऊ साली आमदार म्हणून तिथे निवडून गेलो त्यावेळेला देखील त्या विषयाच्या अनुषंगाने ज्या वेळेला अभिजात भाषा मराठीचा मिळाला पाहिजे यावेळेला जो ठराव होतो त्या ठरावाच्या अनुषंगाने आम्ही त्यावेळेला भाषणं करायचो. आणि भाषणं करत असताना किंवा आम्ही दोन हजार नऊ ते चौदा विरोधात होतो, त्यावेळेला काँग्रेसचं सरकार तिकडे होतं आणि त्यावेळेला विरोधात असताना देखील आमचा पहिला मुद्दा विरोधकांचा असायचा की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला पाहिजे. पण काँग्रेसच्या सरकारने त्यावेळेला पण केलं नाही. आणि दोन हजार चौदा ते एकोणीस मी मंत्री झाल्यानंतर देखील माझं पहिलं पत्र मुख्यमंत्री त्यावेळेचे असलेले त्यांना देण्यात आलं. त्याच्यानंतर म्हणजे देवेंद्र फडणवीसांना दिलं मी. त्याच्यानंतर मी त्याच वेळेला एक पत्र पंतप्रधान मोदी साहेबांना देखील दिलेलं की मराठी भाषा कशा पद्धतीने आहे, किती वर्षापासून आहे आणि का दिलं पाहिजे हे दिलं लिहिलं होतं. याच्यामध्ये हे देखील लिहिलं होतं की तुम्ही चार राज्यांना त्यांच्या भाषेला दर्जा दिला, अभिजात भाषेचा दर्जा दिला, मग मुंबईतल्या मरा महाराष्ट्राच्या मराठी भाषेला का नाही? ही अकराशे शतकापासून ती बोलली जाणारी भाषा, यामध्ये भागवत असतील, रामदास महाराज असतील, शिवाजी महाराज असतील, अशा पद्धतीने भारूड असतील, तुकारामांचे वगैरे सर्व हे त्याच्यामध्ये मी तो रेफरन्स दिला होता. याच्यावरती कमिटी देखील बसवली होती आणि तरी देखील ते दिलं जात नव्हतं, हे बरोबर नव्हतं. परंतु या विधानसभेत ते बोलून जमणारं नव्हतं किंवा इथून ते पत्र देणं देऊन तिथे जमणारं नव्हतं. तिथल्या लोकांना हलवणं लोकसभेमध्ये जाऊन किंवा पंतप्रधानांना सांगणं हे महत्त्वाचं होतं. आणि हा विषय तुम्हाला माहिती आहे, लोकसभेमध्ये मी ज्यावेळेला उभं राहिलं होतं तेव्हा माझा पहिला भाषणामधला पहिला मुद्दा हा तोच असायचा. सिव्हिल एव्हिएशनचा असेल, फनेलचा असेल, गुंफांचा असेल, समुद्रकिनाऱ्यांचा असेल, रेल्वेचा असेल, त्याच्याबरोबर पहिला मुद्दा हा मराठी भाषेला अभिजात भाषा मिळाली पाहिजे ते आहे. आणि मी ठरवलंच होतं की मी ज्या वेळेला सभागृहामध्ये पहिलं बोलायला उभं राहीन त्यावेळेला मराठी भाषा हाच विषय घेऊन जाईल. परंतु मला तो काही तसा विषय त्यावेळेला, कारण जो विषय निघतं त्या अनुषंगानेच बोललं पाहिजे, विषय भरकटून चालत नव्हता. आणि मग मी झिरो आवर्समध्ये माझा नंबर लागला नाही, कारण लोकसभेमध्ये असं आहे की सकाळच्या सकाळी जे काय प्रश्न दिलेले असतात झिरो आवर्सचे ते लॉटरी पद्धतीने येतात वीस जणांचे, आणि ते वीस जणच त्याच्यावरती ते चर्चा करू शकतात किंवा बोलू शकतात. त्याच्यानंतर थ्री सेवन्टी सेवन आहे, हे नेहमी मी टाकायचो पण तेव्हाही टाकलं नाही. परंतु लास्टच्या सप्ताहामध्ये माझा तीनशे सत्याहत्तर लागला आणि त्यामध्ये मला ती संधी मिळाली की त्या वीस जणांमध्ये यायची. आणि ते आपण ज्या वेळेला लिखाण देतो त्यावेळेला ते त्यांना त्यांच्या ह्याच्यामध्ये प्रोटोकॉलमध्ये बसवायचं असतं, तेवढ्या शब्दात नाही त्या शब्दात बसवलं गेलं. माझ्या हातामध्ये तो कागद दिला गेला, हा तुम्हाला आता सभागृहावर मांडायचा आहे, आणि त्या पद्धतीने मी तो टेबल केला.
टेबल केल्यानंतर मला शेखावत म्हणून ते मंत्री आहेत आणि मी त्यावेळेला मुख्य पंतप्रधानांचं देखील नाव त्याच्यामध्ये घेतलेलं आहे. शेखावत जे आहे त्यांचं चौदा तारखेला मला पत्र आलं की आम्ही तुमचा विषय कन्सिडर करतोय आणि कालच्या मीटिंगमध्ये तो माझा विषय कन्सिडर केला गेला. माननीय पंतप्रधानांच्या माध्यमातून जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये पाच राज्यांच्या भाषांना अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला. त्याच्यामध्ये महाराष्ट्राच्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला आणि त्यामुळे आजचा दिवस जो काल त्याने ते पास केल्यानंतर आजचा दिवस म्हणजे कालचा दिवस हा महाराष्ट्राच्या इतिहासामधला सुवर्ण अक्षराने लिहिण्याचा दिवस आहे आणि त्याच पद्धतीने महाराष्ट्रातील जनता आनंद उत्सव साजरा करते. याच्यामध्ये एकच आहे की मला तिथे बोलायला मिळालं, माझा तो तीनशे सत्याहत्तर लागला. हे नियतीनेच घडवलं असेल की बाबा माझ्या पत्राच्या अनुषंगाने तो टेबल करता आलं, हे मला खूप त्याचा आनंद होतो.
तर ज्या पद्धतीने आपण बघू शकाल की हे इतकी वर्ष पेंडिंग होते, इतके मोठे मोठे राजकारणी शरद पवार साहेबांसारखे मोठे मोठे नेते असताना सुद्धा कुठेतरी सेक्युलरिझम वाचवण्याचा प्रयत्न होत होता असं तुम्हाला म्हणायचं का? कारण की हा प्रश्न कधीच सॉल्व्ह झाला पाहिजे होता, पण आजपर्यंत तो प्रलंबित राहिला साहेब.
याच्यामध्ये आता पंतप्रधानाला म्हणजे राज्याच्या माध्यमातून देखील सांगणं गेली होती, त्यांचं देखील लेटर गेले होतं. याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचा देखील त्याच्यावरती फॉलोअप होता, देवेंद्र फडणवीसांचा फॉलोअप होता, त्याच पद्धतीने अजित पवार साहेब यांचा देखील फॉलोअप होता. ते आणि मी टाकलेलं हे हे एकत्र कॉम्बिनेशन आलं आणि पंतप्रधान आणि संबंधित खात्याचे शेखावत जे मंत्री आहे या लोकांनी पास केलेलं आहे.
साहेब, आता ह्यालाच बघून विधानसभेच्या निवडणुका सुद्धा आहेत, मराठी जनता किती मोठी खुश असणार आणि कशा पद्धतीने आपल्या मागे उभी राहणार साहेब?
तुम्हाला माहिती आहे की रोजच्या रोज अनेक महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून, उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून वेगवेगळे निर्णय घेतले जात आहेत, त्याचं इम्प्लिमेंटेशन होत आहे आणि त्यामुळे लोकांना गतिमान सरकार कसं असतं हे दिसून येते. आणि हे इलेक्शन तुम्हाला माहिती आहे सव्वीस नोव्हेंबरच्या अगोदर महाराष्ट्राची नवीन विधानसभा स्थापित झाली पाहिजे. त्या अनुषंगाने कदाचित दहा तारखेनंतर हे इलेक्शनचं बुगुल वाजलं जाईल. इलेक्शन कमिशन कमिशन जे आहे देशाचं ते डिक्लेअर करेल आणि माझ्या मते लोकसभेप्रमाणे त्या तारखा असू शकतील, म्हणजे वीस तारखेपर्यंत, पुढच्या महिन्याच्या वीस तारखेपर्यंत इलेक्शन झालेलं असेल आणि सव्वीस तारखेपर्यंत महाराष्ट्राची विधानसभा पुन्हा प्रस्थापित झालेली असेल.
साहेब, आता तरी आपला मराठी माणूस शंभर टक्के आपल्या मागे उभा राहील असं वाटतं?
मराठी माणसांनी विचारच केलेला आहे की यावेळेला महायुतीलाच निवडून द्यायचं, त्यावेळेला आमच्यामधून थोडंसं काही हे झालेलं असेल ते यावेळेला तसं काही दिसणार नाही.
Thank you sir. आपल्यासोबत माजी नगरसेवक कमलेश राय जी आहेत. कमलेश राय जी, क्या कहेंगे, जिस तरह से मराठी भाषा को राज्य भाषा का दर्जा मिला है, कितना आनंद व्यक्त करोगे?
मराठी भाषा को अभिजात दर्जे का भाषा मिला, इसके लिए मैं रविंद्र वायकर साहब, एकनाथ शिंदे साहब और प्रधानमंत्री जी का अभिनंदन करूंगा, क्योंकि ये भाषा की मान्यता मिलने के बाद मराठी भाषा ऑलरेडी पढ़ाई जाती है, उसके उनके आधार पे संविधान का पूरा यहाँ का जो मराठी भाषा में है, फिर कई वेद शास्त्र के जो पुराण हैं वो मराठी भाषा में है। और यहाँ पे जो भूमिपुत्र रहते हैं मराठी के साथ साथ जो अदर कंट्री के लोग अलग अलग प्रदेश के लोग आए हैं वो भी मराठी भाषा का अनुकरण करके यहाँ रहते हैं। तो ये मिलने से अभिजात भाषा का दर्जा सबके अंदर बहुत खुशी है और ईश्वर से प्रार्थना करूंगा कि वायकर साहब इसी तरह और आगे बढ़ते जाएं, इसी तरह एकनाथ शिंदे साहब, क्योंकि जनता में अब बहुत अच्छा है, एक तो लाड़की बहन, दूसरा अभिजात दर्जा का भाषा, जिससे मराठी समाज में, भूमिपुत्र समाज में बहुत बड़ा एक परिवर्तन दिख रहा है एकनाथ शिंदे साहब के तरफ।
आपल्यासोबत माजी नगरसेवक स्वप्नील टेंबुलकर साहेब आहेत. स्वप्नीलजी, काय सांगाल, ज्या पद्धतीने आज दुसरं स्वातंत्र्य महाराष्ट्राला मिळालं काय असंच म्हणायला लागेल, आणि ज्या पद्धतीने गेली अनेक वर्ष आपण प्रयत्न करत होतो की मराठी भाषेला राज्यभाषेचा दर्जा मिळावा, आज तो मिळालेला आहे, मनात किती आनंद आहे सर?
आज खरंच महाराष्ट्राच्या जनतेला, मुंबईकरांना आणि विशेष करून मराठी जनतेला आज हा मोठा सुवर्ण अक्षरात नोंदवायचा हा दिवस आहे. हिंदुहृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी लोकांच्या न्याय हक्कासाठी शिवसेना स्थापन केली आणि त्यांचं एक स्वप्न होतं की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा. आज मी सन्माननीय आपले पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, त्याचप्रमाणे आमचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आणि विशेष करून उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट खासदार वायकर साहेब यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. मी पण एक मराठी आहे, मला खूप अभिमान वाय अभिमान आहे की आज ह्या सर्वांच्या प्रयत्नांनी आज आपल्या मराठी भाषेला मराठी भा अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. त्याबद्दल सन्माननीय वायकर साहेबांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. याचं कारण असं आहे की एक आयुष्यात अजेंडा लागतो लोकप्रतिनिधीला की मला पाच वर्षात पुढे काय करायचं आहे. आणि लोकसभेला जेव्हा वायकर साहेबांची तिकीट डिक्लेअर झाली तेव्हा त्यांनी काही विशेष मुद्दे ठेवलेले आणि त्याच्यामध्ये मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्यावा हा मुद्दा मी लोकसभेत मांडणार अशी त्यांची इच्छा होती आणि त्यांनी ती इच्छा म्हणजे ती इच्छा त्यांनी प्रकट केली लोकसभेला आणि आज त्यांना कुठेतरी एक आम्हाला सर्वांना दिलासा मिळाला की आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला.
Thank you.
Thank you sir.
नमस्कार, आपल्यासोबत मिलिंद कापडेजी आहेत. मिलिंदजी, काय सांगाल, ज्या पद्धतीने आज मराठी भाषेला राज्यभाषेचा दर्जा मिळालेला आहे, एक दुसरं मोठं स्वातंत्र्य मिळालं असं आपण समजतो आणि हा आनंद महाराष्ट्रभर व्यक्त होताना दिसतोय, तुमच्या मनात काय भावना आहे?
हा खरं म्हटलं गेलं तर हा खूप आनंद आनंदाचा क्षण आहे आणि सुवर्ण अक्षरात लिहिलं जाणं असं हे एक क्षण आहे. या अख्ख्या महाराष्ट्राला अभिजात दर्जा मिळालेला आहे, मराठी माणसांना न्याय मिळालेला आहे असं आम्ही मानतो. आणि सर्वात प्रथम तर मी या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब, आमचे वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, गुरुवर्य आमचे आनंद दिघे साहेब आणि त्याचबरोबर या देशाचे पंतप्रधान त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन व्यक्त करतो, त्यांचं मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. त्याचबरोबर सर्वात प्रथम मी या लोकसभेचा संघटक म्हणून जबाबदारी आहे माझ्याकडे, तर मी या लोकसभेचे आमचे लाडके कार्यसम्राट माननीय श्री रवींद्र वायकर साहेब त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन व्यक्त करतो. कारण त्यांनी लिहिलेलं पत्र, त्यांनी दाखवलेली तळमळ आणि त्यांनी केले त्यांनी केलेलं कार्य या मराठी माणसांसाठी, या मराठी भाषेसाठी त्यांनी जी तळमळ दाखवली आणि त्याच्यामुळे हा जो दर्जा आम्हाला मिळालेला आहे, मराठी माणसांना मिळालेला आहे, मराठी भाषेला मिळालेला आहे, तो खरंच अप्रतिम आहे आणि मनाला मनाला एक सुखद अनुभव देणारा असा हा क्षण आहे.
Thank you
म्हणून खरंच मनापासून सगळ्या मराठी माणसांचं मनपूर्वक अभिनंदन, धन्यवाद.
thank you. नमस्कार. आज आपल्यासोबत इच्छापूर्ती गणपती मंदिरचे भटजी आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. दशरथजी, दशरथजी काय सांगाल, ज्या पद्धतीने आज मराठी भाषेला राज्यभाषेचा दर्जा मिळाला आहे, मनात किती मोठा आनंद आहे?
अ, मराठी म्हणून मला भरपूर आनंद आहे, कारण मराठी माणसांना न्याय मिळाला असं होतं. मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी भांडणारे आज अनेक वर्ष काही लोकांनी तो हुतात्मे दिलेत, काही लोक त्यात मृत्युमुखी पडलेत. अशा मराठी माणसासाठी आज न्याय हक्काने न्याय मिळाला आणि त्याला आज ज्या- जसं म्हणतात पूर्ण देशामध्ये आज त्याचा दर्जा मिळाला, त्याबद्दल फार फार आनंदी आहे, फार फार आनंदी आहे.
Thank you. Narkar साहेब, ज्या पद्धतीने आज बघतायत की महाराष्ट्रामध्ये दुसरं स्वातंत्र्य मिळालं की काय असं आपण म्हणू शकतो, आणि मनामध्ये एक भावना होत्या की आपल्या मराठी भाषा ही कित्येक शतकां पूर्वीची भाषा असताना सुद्धा त्याच्यासाठी लढावं लागलं, पण आज कुठेतरी हा आपल्याला मार्ग मिळालेला आहे आणि आपली राज्यभाषेचा दर्जा त्याला मिळालेला आहे.
गेली कित्येक वर्ष आपल्या महाराष्ट्रातले नेते या मराठी भाषेच्या मराठी भाषेचा दर्जा मिळावा यासाठी झटत होते. त्याचप्रमाणे हे रवींद्र वायकर साहेब आहेत, यांनीही विधानसभेमध्ये चिकार वेळा त्यांनी हा प्रस्ताव ठेवला होता. परंतु हे काम देशाच्या अखत्यारीतलं असल्यामुळे त्याला ते एम पी खासदारच होणं महत्त्वाचं होतं आणि योगायोगाने त्यांना ती खासदारकीची संधी मिळाली आणि त्यांना संधी मिळताच त्यांनी हा मराठी भाषेचा दर्जा मिळावा यासाठी त्यांनी अतोनात प्रयत्न केले आणि पहिल्याच ह्याच्यामध्ये त्यांनी ती संधीचं सोनं केलं आणि बाजी मारली.